सर्वांना नमस्ते. आजची डेट सांगतो, आजची तारीख आहे 21 ऑगस्ट 2024 आणि मी माझ्या हातात बघा लाईट बिल घेऊन आहे आणि एक अर्ज घेऊन आहे. अर्ज लिहिलेला आहे. अर्जाचा विषय काय आहे? मीटर चेक करणे ही विनंती. आता तुम्हाला एक सांगतो, ह्या महिन्यात एकच दिवस AC golden room book झाला आहे आणि हार्डली 4-5 दिवस काहीतरी किंवा 6 दिवस पकडा बुकिंग आपले झालेले आहेत रूम्सच्या, ज्यामध्ये AC फक्त एक दिवस होता. आणि जेव्हा मी आता मीटर चेक केलेत ऑनलाईन, रीडिंग चेक केली आहे, त्याप्रमाणे ह्या महिन्याचं पण रीडिंग 4-5 हजार क्रॉस करतोय. तर माझ्या हिशोबाने एवढा आला नाही पाहिजे. आणि गेल्या महिन्यात पण काहीतरी 9,000 ते म्हणजे गेल्या महिन्यात पण भरपूर होते ते. तर आता मी मीटर चेकिंगसाठी अर्ज देतो आहे आमच्या नियर बाय इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटमध्ये आणि किती पैसे घेतात मीटर चेकिंगचे हे आपण बघूया जरा. बोलतात ना, काम काय ना काय असतंच. आणि आता आपले पाठच्या ट्विन रूममध्ये इलेक्ट्रिकचं काम चालू आहे. म्हणजे की टॅग टाकतात ना, वरच्या रूममध्ये की टॅग आहे तर खालच्या रूममध्ये की टॅग टाकायचं काम सुरू आहे. त्यासोबतच इथे वरती आपल्या अंगणात जे आपल्याला लाईट्स लावायचे होते त्याचं पण आज करणार आहे. त्यासोबतच आता वाजले आहेत 10 वाजायला आलेत, सकाळचे 9:30-10 वाजता आहेत. 11 वाजता आपले CCTVवाले पण येणार आहे, कारण CCTVचं मेंटेनन्स वर्क पण आज आहे. बघा, असे सर्व काम आपले लाईनीत असतातच. तर हे बघा, आम्ही ऑफिसमध्ये आलो आहे आता. आमच्या जवळचं हेच ऑफिस आहे. चला आता बघा, इकडे आपल्याला त्यांनी आता हे पैसे भरायला सांगितले आहेत. किती पैसे भरायचे आहेत माहिती आहे काय? 260 रुपये. आणि इथे RDCC नावाची बँक आहे, त्याच्यामध्ये आपल्याला भरून यायचं आहे. मग त्याचे जे पावती देतील त्या पावतीची झेरॉक्स आपल्याला अर्जाबरोबर अटॅच करायची. ही प्रोसिजर कसली आहे की मीटर फॉल्टी आहे का चेक करण्याची प्रोसिजर, त्यासाठी 260 रुपये भरावे लागतात बघा. तिथे बघा, मी आता RDC नावाची एक बँक आहे तिथे जाऊन आलो आणि ही तिथे महावितरणची त्यांनी मला एक पावती दिली आहे. इथे अमाऊंट पण लिहिली आहे बघा, 260 रुपये. तर ह्याचा मी झेरॉक्ससुद्धा काढलं. आता हे झेरॉक्स, अर्ज आणि लाईट बिल हे तिन्ही गोष्टी मला तिथे सबमिट करायचे आहेत. म्हणजे मग एक सेकंडरी मीटर लावतील आणि आपला मीटर घेऊन जाऊन चेक करतील आणि फॉल्टी आहेत का नाही ते सांगतील आपल्याला. परत आपण ऑफिसच्या इकडे आलेलो आहे. असे या कामासाठी भरपूर असे राऊंड्स होतात. तर ह्याच्या अगोदर पण मी आलो होतो, कारण त्यांनी मला सही द्यायला विसरले होते. ठीक आहे, मी बोललो की माझ्याकडे गाडी आहे म्हणून ठीक आहे बोललो, पण गावातलं जर कोण आलं असतं तर एवढ्या बँकेतून परत यावं लागलं होतं ना मला. चला असं.
तिथे बघा सर्व आपलं इलेक्ट्रिकचं सामान, इव्हन आपले जे पट्टे आहेत बघा सर्व आणलेले आहेत. आता इथे काय काम सुरू आहे ते मी तुम्हाला सांगतो. जसं मी तुम्हाला लास्ट टाईम पण सांगितलं होतं की इथे जर गेस्ट आले तर फॅन ट्यूबलाईट अशी चालू राहते, कारण इथे की टॅग नाही आहे. जर आता आम्ही इथे की टॅग बसवलं की चावी काढली आणि चावी काढून आमच्याकडे द्यावी लागते, बरोबर, तर सर्व लाईट फॅन इकडे बंद होणार. तर इथे की टॅग बसवायचं आहे आणि ह्या रूममध्ये की टॅग बसवायचं आहे. आणि त्यासोबतच तुम्हाला सांगायचं आहे की आता परत येणाऱ्या 1-2 महिन्यात मी सोलर पॅनल्स बसवायला घेणार आहे. त्याचे चार्जेस भरपूर असल्यामुळे मी आता जरा पैसे साठवणार आणि पाऊस संपल्यानंतर सोलर पॅनल्स पण बसवेल, म्हणजे जरा आपल्या इलेक्ट्रिसिटीचं वीज बोलतात ना बिल जरा कमी येणार. तर अशी सर्व कामं चालू असतात. त्यासोबतच इकडे सर्व टाईल्स बसवायचे आहेत आपल्याला व्यवस्थित करून, ह्याला सर्व कलर करायचं आहे. म्हणजे मेंटेनन्समध्ये भरपूर काम असतं बघा, पेंटिंग सर्व
मामा बाजूला घे.
बघा. म्हणून मी तुम्हाला सांगतो की प्रत्येकाने cooking शिका. काय होईल. आज भाजी कोणती बनली?
दोडके.
दोडकी हा प्रकार, दोडकी हा प्रकार कोणाला आवडतो तर कोणाला कोणाला आवडत नाही, कोणा कोणाला, माझं नाव नाही घेतलंय मी.
दोडकी. तुला नाही आवडत. त्या तू इन्क्लुडेड आहे.
हा, तर इकडे सेल्फ cooking आली पाहिजे. तर घेतले पनीर, कापले 12 तुकड्यांमध्ये आणि लावला मसाला, बाकी काय नाही केला. इकडे तेल आणि मस्का आहे बघा, हा अमूल बटर तेल, आणि त्याच्यामध्ये फक्त आपण आता याला फ्राय करणार मस्त गॅस.
फ्राय करणार आणि मला 4 देणार.
आता तुला किती इकडे बघा, ज्यांना दुधाचे प्रोडक्ट खायला नाही सांगितलं तेच मागतात आहे तिकडे.
4.
आता असं कोणाकोणाला आवडेल हे फ्राय केलेले सांगा. बघा कोटिंग पण किती छान वाटते, छान वाटते का काजल ते
मस्त वाटतंय.
मस्त.
बघा. म्हणजे 1-2 पीस पण झाले की मग मला ही भाजी आवडत नाही, मला ती भाजी आवडत नाही, मला हे बनवून द्या ते बनवून द्या. कसे सर्व लेडीज आपापल्या कामात बिझी असतात, बरोबर.
बरोबर.
तर हे सोपं आपलं पटकन लावला आपला मसाला, फ्राय केला, थोडाच वेळ लागणार त्याला फ्राय करायला.
पटकन. पनीर असायला पाहिजे पण घरी.
हा मग ते तुम्ही अरेंज करून ठेवायचे, अशी कधी वेळ येऊ शकते ना, तर तुम्ही रेडी राहायला पाहिजे. मी रेडी असतो. कसं आता हे पनीरचे चार पाकिटं असतातच घरी, कारण होमस्टेमध्ये पण लागतं आणि आपल्याला पण लागतं कधी ना कधी.
हो. एरवी पण आपण भाजी वगैरे बनवतो.
हे बघा
रोस्ट करायचं ना त्याला?
कसं वाटतंय. येस. आता हे पहिलं खालच्या साईडून व्यवस्थित आणि बटर आणि तेलमध्ये केलेलं आहे. आता झाल्यावरती दाखवतो.
हम्म.
चला इकडे बघा आपली पनीर recipe झालेली आहे. मसाला पनीर आपण म्हणू शकतो, मसाला पनीर फ्राय. आणि एका साईडला मी बघा जरा कडक करून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आपली recipe झालेली आहे आणि तेल सर्व असं खाली काढून घेतलं आहे. आपले लाईट्स एक आळू.
ना शुक्रवारी बघू एक वेळ जमेल तर.
आता इकडे बघा आपल्या लाईट्स लावायचं काम सुरू आहे बघा.
पण आपले पासबुक पण भरले पाहिजेत ना.
1 2 आणि इकडे तिसरी लागलेली आहे.
म्हणून आज जर तुम्हाला सगळं पाठवलं तर ते 2 दिवसात पास तयार करतील, मेल टाकतील, इन्शुरन्स पण करतील ना.
बुबू बघा झोपली. बुबू झोपली. हे बघा काही असं दिसत आहे. आणि आता इकडे पण आपल्याला लावायचे आहेत. आयदर आम्ही सरळ लावणार आहे किंवा झिगझॅग लावणार आहे, म्हणजे इथे मध्ये त्यांच्या दोघांच्या मध्ये इथे, म्हणजे ते सर्व पुरतील व्यवस्थित बघा.
तुझ्यावर कोण भरून.
तर इकडे बघा CCTVचा मेंटेनन्स काम सुरू आहे. बघा हे 3 ब्लँक जे आलेत, 1 2 3, हे कॅमेरे बंद झालेत, तर त्याची चेकिंग चालू आहे. आणि ही स्क्रीन काय आमची नाही आहे, ही स्क्रीन जे चेक करायला आलेत ते बघा इकडे चेक करायला आलेत ना त्यांची आहे. चला सर्व मेंटेनन्स कामं जेवढी होतात तेवढे आम्ही करून घेतोय. तर तुम्हाला एक दाखवतो बघा, समोर फक्त एकच कॅमेरा दिसेल. ॲक्च्युली तिकडे 2 कॅमेरे होते, तर एक कॅमेरा भरपूर पावसामुळे तो काय प्रॉब्लेम झाला का काय तो चेकिंगला नेला आहे. जर व्यवस्थित असेल तर ठीक, नाही तर मला रिप्लेस करायला लागेल. बघा हे असतं मेंटेनन्स वर्क. आजची पण त्यांची सर्व्हिस चार्जेस आणि उद्या पण येणार त्याचा सर्व्हिस चार्जेस, ते झालं वेगळं. आणि सोबतच इथे तुम्ही आता पाठी बघा वरती आपले सर्व लाईट्स लावून झालेले आहेत. आणि ह्याचे काही बटणं मी इथे घेतलेले आहेत वरती. हे बघा 1 2 3 4 5, इथून तुम्हाला दिसणार नाही असं, तुम्हाला हे रात्रीचं दिसेल व्यवस्थित, एकदम छान वाटेल. आणि तुम्हाला लाईट्स लावलेले ते दाखवतो बघा कसे वाटतात, एकदम मस्त ना. बघा 1 2 3, आपले जेवढे 6च्या 6 आणले होते तेवढे आपण क्रिस क्रॉस फॉर्मॅटमध्ये लावले. 1 2 3 4 5 आणि 6. इथे लावलं नाही कारण खाली काय इथे आपण बसणार नाही, बरोबर. तर काही असं दिसतं आहे. आणि रात्री तुम्हाला दाखवतो लाईट गेल्यावरती टोटल असे सर्व कामं जेवढी मला कामं जमतात तेवढे करून घेतो. आणि जर पाऊस व्यवस्थित एकदम थांबला की हे सर्व पण आपल्याला व्यवस्थित सर्व बसून घ्यायचं आहे. ह्याला सर्व कलर, गेटला कलर करायचा आहे, वॉलला कलर करायचा आहे. आणि तुम्ही इथे बघा हे जसे आर्टिफिशियल लावतात ना तसं नॅचरल बघा ग्रो झालं आहे व्यवस्थित. आणि वातावरण बघा एकदम मस्त वाटतं, एकदम छान. बघा आता मी टेरेसवरती आलो आहे. तुम्हाला मेंटेनन्स काममध्ये अजून काय काय असतं हे सुद्धा दाखवतो. म्हणजे जसे आपल्याला पैसे येतात I guess त्याचे 10-20% आपण साईडलाच ठेवले पाहिजे. Bulb number 1, bulb number 2 आणि तिथे ती वायर नंबर 3. तर काय झालं आहे, त्या दोघांचे बल्ब उडाले दोघांचे, कारण ते वायरच खराब झाले. तर 1 2 तिन्ही वायरे खराब झालेत, त्यासाठी आम्ही बल्ब काढून ठेवलेत बघा. आणि हा नवीन बल्ब आहे, आणि हा जुना बल्ब आहे बघा, वरती बघा, ज्यातला एक बल्ब तर खराब झाला. आणि त्यासोबतच हे सर्व क्लिनिंग प्रोसेस झाली होती, म्हणजे डस्टबिन पण व्यवस्थित क्लीन केले. आता आपण हे जे ऑर्डर केलं होतं बघा, हे आपण मुंबईवरून घेऊन आलेलो, बरोबर. हे जी बोलतात ना ड्युरेबिलिटी किती राहू शकतं, हे फिक्स आहे का तुम्हाला एक बघा, हे मटेरियल आहे आणि एक हा वाला मटेरियल आहे, म्हणजे हा फोल्ड नाही होऊ शकत, म्हणजे तोडू शकतो आपण, एक एक पार्ट काढून त्याला असेंबल करू शकतो आणि लावू शकतो. तर हे जास्त मी तुम्हाला सजेस्ट करेल घ्यायला, हे जे असतात, कारण हे सजेस्ट का नाही करणार तुम्हाला सांगतो. <clears throat> हे I guess party जेव्हा सिल्वर रूममध्ये होतं ते पडलेलं आहे, चुकून किंवा नकळत किंवा म्हणजे माहीत नाही, पण ते पडलेलं आहे. आणि ते पडून काय झालं तुम्हाला दाखवतो बघा आता. हे बघा पाठचं बघा, ते निघालं पूर्ण, दिसतंय तुम्हाला हे पाठचं, हे कसं जॉईंट असतं बघा, असं हे असं जॉईंट पाहिजे होतं बघा इकडे, आणि त्याच्या सर्व ते खिळेत निघालेत बघा. तर हे काही असं आता त्याला बनवून बघूया आपण, बनलं तर ठीक, नाहीतर मी तुम्हाला हे सजेस्ट करणार नाही. इवन आपण जे बेड्स घेतो आहे, रोल अवे बेड्स, ते पण टेम्पररी समजा, म्हणजे मुव्हिंग त्याला इकडून तिकडून हलवू शकतो हा फायदा आहे, पण ते एवढं जेवढे लाकडी बेड स्ट्रॉंग असतात ना, तेवढे हे सर्व गोष्टी स्ट्रॉंग नसतात जे फोल्डिंग होतात. ओके, तर समोर बघा हलकासा पाऊस पडला, किती छान वाटते बघा. आणि तुम्हाला सांगतो आता मी वरती का आलो होतो, तर आपला गोल्डन रूम जो बुक होता तर त्या सिल्वर रूमची क्लिनिंग झाली. आज सिल्वर रूम बुक झालेला आहे आपला, तर त्याच्या डस्टबिनपासून सर्व बाहेर काढून क्लीन केलेलं आहे सिल्वर रूम. आणि गोल्डन रूम जो आपला बुक होता त्याची परिस्थिती काही अशी होती बघा. सर्व त्यांना टॉवेल आपण प्रोव्हाइड करतो. बाकी हे बघा इकडे की टॅग टाकल्यावर ती सर्व लाईट्स बीट्स ऑन होणार. आणि कोणत्या तरी एका गेस्टच्या बघा खेचण्यामुळे हे की टॅग पण बाहेर आलं आहे, दिसतंय तुम्हाला? हे आतमध्ये पाहिजे, हे ॲक्च्युली लूज झालं आहे बघा. तर मला आता की टॅग पण बसवावं लागणार. हे बघा हे बाहेर आलं, बघितलं? तर हे लावल्याशिवाय आपले लाईट्स पेटत नाही. तर की टॅगसुद्धा बदली करायचा आहे मला. इलेक्ट्रिशियन आज दुपारी येणार आहे, तर इलेक्ट्रिकचं पण काम होऊन जाईल. आणि त्यासोबतच हे सर्व आपल्याला धुवायला घ्यायचे आहेत, ब्लँकेट्स, बेडशीट सर्व, कारण हे यूज झालेले आहेत ना, हे सर्व आता मी काढून घेतो. चला, तर असं काही असतं. आणि तुम्हाला सांगतो, ही फक्त एकाच दिवसाची बुकिंग होती बघा. एक दिवस असलं किंवा 2 दिवस असलं, आपल्याला ते काढून नवीन गेस्टला फ्रेशच देतो आम्ही. आणि ते बघा, काल आपण जे इथे बसून शूटिंग केली होती तर ते अर्धं सामान इथेच विसरलो मी न्यायला खाली. ते आता हे पण आपल्याला खाली न्यायचं आहे.
तर आता मी बघा मार्केट एरियामध्ये आलो आहे, काजल सोबत आलो आहे आणि काजल गेली आहे पाठी आपल्या भाजीवाल्याच्या दुकानात भाजी घ्यायला, दूध घ्यायला आणि इतर काय काय सामान लागणार आहे ते. बाकी काय काय सामान घेऊन आलो आहे बघा आम्ही. तर असे सर्व कामं करत राहायला लागतात. आणि आज एक क्वेश्चन होता की आमची संध्याकाळी आम्ही येणार आहे, तर आम्ही म्हणजे संध्याकाळ टू संध्याकाळ म्हणजे चेक इन टाईम असं विचारतात की 6 ते 6 होईल का? नाही, चेक इन आणि चेकआउट टाईम फिक्स असतं. म्हणून का असतं, कारण आता तुम्ही 6ला येणार आणि पुढच्या दिवशी 6ला संध्याकाळी खाली करणार, मग ते 6पासून परत नाही कोण अवेलेबल होत ना. म्हणून प्रत्येक होमस्टेमध्ये, हॉटेल्समध्ये check in checkout time fix असतं. जसं आपल्याकडे चेकआउट टाईम 10 आहे आणि चेक इन टाईम 11:30 आहे, हे आपण ठेवतो कारण मग कोणाला गैरसोयी व्हायला नको. नवीन गेस्ट येतील त्यांना पण सकाळी साफ करून रूम पटकन मिळतील. बाकी बघा इकडे आम्ही सर्व मार्केटमध्ये येतो सर्व घ्यायला. तुम्ही आता इथे माझा मीटर बघा, माझे टोटल किलोमीटर झाले 2999. म्हणजे जर आता अजून 1 किलोमीटर झाले की 3000 किलोमीटर होतील. तर तुम्हाला एक सर्वांना सजेशन द्यायचं आहे. बघा ही आहे आपली ऑटोमॅटिक गाडी, AMT म्हणतात, ऑटोमॅटिक ट्रान्समिशन असतं बघा, ज्याच्यात न्यूट्रल, ड्रायव्हिंग मोड आणि रिव्हर्स एवढंच असतं. बाकी ह्याच्यात गिअर पण टाकू शकतो, पण ते ह्याला ऑटोमॅटिक गाडी जास्त म्हटली जाते. जर तुम्ही ह्याचा ॲव्हरेज म्हणाल, ऑटोमॅटिक गाडीचं भरपूर ॲव्हरेज विचारतात की किती ॲव्हरेज असतो आणि काय असतं. तर मला आता माझा ॲव्हरेज तुम्हाला मी दाखवतो बघा. आता हे झालं माझं ॲव्हरेज, तुम्हाला इकडे दाखवतो. 11.1चा मला ॲव्हरेज आलेला आहे बघा, 11.1. तर हे का होतं आहे, माझं 70% village मध्ये फिरणं होतं आहे आणि 20% सिटीमध्ये आणि 10% हायवेमध्ये. जर तुम्ही 80% हायवेवर फिरवता आणि बाकी 20% तुमचं इथे तिथे होतं, तर तुम्ही ह्या ऑटोमॅटिक गाडीचं 14पर्यंत ॲव्हरेज पकडू शकता, 14 ते 15 मॅक्स टू मॅक्स. कंपनी जे काय क्लेम करत असेल तेवढं मिळत नाही. ओके, तर मला 11.1चा ॲव्हरेज आला आहे, म्हणजे 1 लिटरमध्ये 11 किलोमीटर जाते ही. आणि जर मी हायवेवर केलं तर 14 किलोमीटर जाऊ शकते. समोर आता तुम्ही क्लाउड्स बघा कसे वाटतात आहेत ते, मस्त ना? भरपूर पाऊस पडणार असं वाटतंय वर तिकडून.
छान वाटतंय. <laughs> नाही पण तिकडे समोर ना एकदम उजेड झालाय आणि हे बघा इकडे सगळं काळोख झालंय हा बघा, म्हणजे भरपूर पाऊस येणार आहे.
हां,
ए मध्येच बसली बसली की बसलाय तो, बसला.
किती झाले हो? स्कॅनरचा एक हे द्या ना मला जरा.
ओके.
किती आले?
390.
चला, काय काय घेतलं दाखव. ॲपल
ॲपल 1 किलो ना?
390.
आणि संत्री, संत्री अर्धा. स्वीट लिहिलंय बघ लेबल. आता स्वीट आहे की नाही घरी जाऊन समजेल. स्वीटचं लेबल लिहिलंय.
इथे रत्नागिरीला ॲपल कसे किलो आहेत?
240. एक 200वाले पण आहे आणि एक 240वाले पण आहे. 200वाले जरा छोटे आहेत साईजमध्ये, 240 जरा मोठे आहेत.
आणि ऑरेंज 300 रुपये किलो आहेत.
हां, आपण अर्धा घेतलं.
म्हणजे ॲपलपेक्षा ऑरेंज महाग आहेत, पण ते सीडलेस ऑरेंज आहेत ते. आणि लास्ट टाइम आम्ही 100 रुपयाचे चारच आलेले होते आम्हाला.
हो, चांगले होते, गोड होते एकदम.
खाल्ले ते चांगले चांगले होते ना. थोडे पैसे जातील फ्रुट्समध्ये, पण मल्टीव्हायटमिनचे टॅबलेट खाण्यापेक्षा फ्रुट्स खाल्लेले बरे. सरळ सोपं उत्तर. थोडं परवडलं नाही तर 50-100 रुपयाचं घ्यायचं.
हां, आठवड्यातून एकदा घ्यायचं, नाहीच परवडत पण खायचं असं.
हो, पण खायचं.
रोड पे जा रहा है.
चला, नारळ पाणी आपले घेतलेत बघा, त्यासोबत ड्रॅगन फ्रूट. तर ती बघा काजल गेली ते सर्व शिलाईचं कामं करायला. म्हणजे गाऊन आलं की तिला अल्टर करणे किंवा नवीन साडी आली तर ब्लाऊज शिवायला देणे, हे काम पण आपल्या लाईनीत असतातच. आणि जेव्हा मी फ्री असतो तेव्हा आपला जो आवडता गाणं तो लावतो.
केला लाखात एक पोरगा भेटू दे मला ग. सांगायचं हाय मला आता साऱ्या, पोरगा पाहिजे हा दिलवाला मराठमोळा.